नमस्कार, माझे नाव यश जगन्नाथ लोखंडे. मी इथं दहावीचा विद्यार्थी. मी कैलासवासी लक्ष्मणराव पाटील विद्यालय या शाळेमध्ये शिकतो, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे माझे guidance teacher Shri Valmik Patil sir, VH Patil sir. हा आमचा प्रोजेक्ट आहे, शाश्वत भविष्यासाठी आपण काय करू शकतो. तर आमच्या प्रोजेक्टचं नाव, सबटायटल आहे नैसर्गिक शेती, म्हणजे आपण नॅचरल फार्मिंग कशी करू शकतो. तर आपल्याला माहिती आहे, आपण ग्रामीण भागामध्ये शेती केव्हाही करू शकतो, परंतु शहरातील लोकांचं काय? शहरातील लोकांसाठी आपण काय करू शकतो? शहरातील लोकांमध्ये आता तिकडे शहरामध्ये कॅन्सरचे प्रमाण खूप वाढले आहे. ते कशामुळे? कारण की त्यांना प्युअर व्हेजिटेबल्स मिळत नाही आहे, त्यांना प्युअर ऑर्गॅनिक व्हेजिटेबल्स मिळत नाही. त्यांना जे व्हेजिटेबल्स मिळत आहे ते प्युअर ओन्ली केमिकल युजेसपासून किंवा फर्टिलायझर युटिलायझेसपासून ग्रो केलेले असतात. तर त्यासाठी आम्ही हे उपाय केलेले आहेत. तर आमचा सर्व पहिला मॉडेल आहे हा हायड्रोपॉनिक्स फार्मिंग. हा जो तुम्हाला आता दिसतोय, याचं नाव आहे हायड्रोपॉनिक्स फार्मिंग. यामध्ये हे जे पाईप असतात, या पाईपद्वारे आतमध्ये पाणी येतं आणि या पाईपमध्ये पाणी फिरते. तर याच्यामध्ये एवढंच असतं की जे झाडं आहेत ते विदाऊट सॉईल व विदाऊट सॉईललेस मीडियाचे ग्रो होतात. जसं मी आता तुम्हाला दाखवू शकतो, जे झाडं ग्रो झालेले आहे ती फक्त बिना मातीची व बिना सॉईललेस मीडियाची ग्रो झालेली आहे. ती फक्त पाण्यावर ग्रो झालेली आहे. तुम्हाला पाणी दिसत असेल. तर अशा प्रकारे आपण हे शहरामध्ये फिट करून आरामशी. त्यानंतर आमचं जो सेकंड मॉडेल आहे त्याचं नाव आहे सीड प्रोटेक्शन किंवा प्लांट प्रोटेक्शन. आता याचा वापर आपण पॉलिट्री हाऊस किंवा जे नेट शेड असतात किंवा जे रोपवाटिका नाही तर ग्रीन हाऊसेस असतात, पॉली हाऊसेस असतात, त्याच्यामध्ये करू शकतो. तर आता याचा बेनिफिट काय? तर आपल्याला जे माहीत आहे, आपण ग्रीन हाऊसमध्ये लहान लहान रोपांची वाढ करतो. तर एखाद्या वेळेस अचानक पाणी जोरात येतो व त्या रोपांचा नासाडा होतो, तर आपल्या शेतकऱ्याचा खूप तोटा होतो. तर असं होऊ नये म्हणून आम्ही हे सीड प्रोटेक्शन यंत्रणा बनवलेली आहे. आता याचं वर्किंग मॉडेल मी तुम्हाला दाखवतो सर. तर हे एक टिश्यू पेपर आहे. टिश्यू पेपर मी पाणी हे केलं, जेव्हा याच्यावर मी ड्रॉप टाकेल तेव्हा ॲटोमॅटिक खाली जाते आणि जेव्हा मी याच्यावर ड्रॉप पुसून घेईल, हे ॲटोमॅटिक वरती येते. अशा प्रकारे आपण सीड प्रोटेक्शन करू शकतो. त्यानंतर तिसरा मॉडेल आहे, याचं नाव व्हर्टिकल फार्मिंग. हा आहे सरफेस व्हर्टिकल फार्मिंग. आता शहरामध्ये आपण जे व्हर्टिकल फार्मिंग बघतोय ते साधेवाले व्हर्टिकल फार्मिंग आणि हा सरफेस व्हर्टिकल फार्मिंग हा आम्ही डेव्हलप केला आहे. याच्यामध्ये एक वेंचुरी सेट केली जाते. ती वेंचुरी नायट्रोजन व ऑक्सिजन याचं शोषण करून या पाईपमार्फत या झाडांना ऑक्सिजन व नायट्रोजन पुरवते. त्यानंतर या पाईपमार्फतच या झाडांच्या रूटला पाणी मिळते, म्हणजे H2O मिळतो, जेणेकरून हे झाड लवकर ग्रो होते. आता शहरामध्ये जे व्हर्टिकल फार्मिंग यूज केलं जाते त्याच्यामध्ये जर आपण एखादी पालेभाजी किंवा ग्रीनरी व्हेजिटेबल जर लावली आणि तिला यायला जर 6 महिने लागत असतील तर याच्यामध्ये व्हेजिटेबल्स यायला फक्त 4 महिने लागतील. असा या सरफेस व्हर्टिकल फार्मिंगचा बेनिफिट आहे. त्याच्यानंतर हे जे आम्ही सेकंड मॉडेल फोर्थ मॉडेल बनवलं आहे, याचं नाव आहे ट्रॅकिंग सोलार. आता आपल्याला माहिती आहे की आता जे सोलार मिळत आहे ते फक्त एकाच डायरेक्शनला असतात, परंतु हा सोलार एकाच डायरेक्शनला नसून सर्व डायरेक्शनला मूव्ह होतो. जसं की आपला sun east to west move करतो, त्याप्रमाणे हा सोलार मूव्ह करतो. जसं आता मी जेव्हा या साईडला शॅडो करेल, सर टॉर्च,
ॲटोमॅटिक रोटेट होत आहे जसा सण आहे तसा ना.
हां तसं आता ते सेन्सर कन्फ्यूज होत आहे सर,
वरतून ऊन पडतंय ना
ऊन पडतंय ना म्हणून.
याच्यावर सर सेन्सर इथं.
हे बघा, थांबा थांबा, सेन्सर कन्फ्यूज होत आहे, थांबा.
सोड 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 सोड, हात काढ, हात.
हात काढ, हात काढ, पलीकडून जा.
अशा प्रकारे जेणेकरून आपण जास्तीत जास्त इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो. तर तुम्ही माझ्या प्रोजेक्टबद्दल माहिती जाणून घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला काही प्रश्न असेल तुम्ही विचारू शकतात.
ही जी संकल्पना आहे ही मी पहिल्यांदाच पाहतोय तुझ्या प्रकल्पामध्ये. ही तुला संकल्पना कशी काय सुचली समजा?
सर आता मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आमच्या शेतामध्ये सोलार पॅनल लावलेली आहे. परंतु आम्हाला प्रॉब्लेम काय येते, जेव्हा दिवस असतो तेव्हा तर बॅटरी म्हणजे मोटर वगैरे चालतात त्यावर, परंतु जेव्हा सन दुसऱ्या वेस्टला जातो तेव्हा ते पाहिजे तेवढी इलेक्ट्रिसिटी जनरेट करत नाही. त्यामुळे मग मी ह्या करण्याचा विचार डोक्यात आणला आणि ChatGPTवरून काही संकल्पना मी सर्च केल्या, तर मला ही संकल्पना मिळाली. आणि तुम्हाला काही इन्फॉर्मेशन लागत असतील तर तुम्ही या QR कोडला गुगलवर स्कॅन करू शकतात आणि याच्यावरून इन्फॉर्मेशन घेऊ शकतात.
ओके, थांबा एक.